काही मंत्री पैशाच्या बॅगांमध्ये आहेत काही मंत्री यांच्याबरोबर आरोप प्रत्यारोप झालेले आहेत आणि आज तर एका तरुणाने आत्महत्या केल्यानंतर मंत्री सरळ म्हणतात की त्यांना तो आमचा कॉन्ट्रॅक्टर नाही म्हणजे दुर्दैव या महाराष्ट्राचं या महायुतीमधले तिन्ही पक्षाच्यामध्ये एक वाक्यता नाही एकमेकांच्याबद्दल द्वेष आहे नाईलाजानी झालेली युती आहे आणि त्यामुळे मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्यांच्यात एक वाक्यता राहणार नाही आणि आपोआप एकमेकांना बदनाम करण्याचं त्यांच्याकडूनच काही चाललं का अशी शंका या महाराष्ट्रामध्ये हळू सुजली जाते महानगरपालिकेला येणाऱ्या निवडणुकीला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली माझ्या माहितीप्रमाणे मी आणि रोहिजी आम्ही दोघांनी पहिला मेळावा पिंपरी चिंचवडला घेतला मुद्दाम एवढ्यासाठीच घेतला काही लोक असे म्हणाले की आता पक्ष संपलेला आहे कोणच राहिलेलं नाही पण पिंपरी चिंचवडच्या मोठ्या सभागृहामध्ये सुद्धा हा मेळावा आमच्या निष्ठावंत शिलेदारांनी यशस्वी करून दाखवला लोकांची उपस्थिती होती उत्स्फूर्तपणा होता आणि त्यामुळे पुढची रणनीती ठरवताना स्वतंत्रपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मजबूतीने उभा करून आम्ही निवडणुकीला समोर जाणार आहोत नाही तर सरकार संवेदनशीलच आहे हो अपंग लोकांनी आंदोलन केलं शेतकऱ्यांसाठी बच्चूकडून आंदोलन केलं काय के का आणि विचारात तरुण आत्महत्या करतो काय ह्या सरकारला संवेदना कुठं आहे मंत्री तर काही उत्तरं द्या उत्तरं देत आहेत कृषी मंत्री तर ब्रम्मी खेळत आहेत काही मंत्री पैशाच्या बॅगांमध्ये आहेत काही मंत्र्यांच्याबरोबर आरोप प्रत्यारोप झालेले आहेत आणि आज तर एका तरुणाने आत्महत्या केल्यानंतर मंत्री सरळ म्हणतात की त्यांना तो आमचा कॉन्ट्रॅक्टर नाही म्हणजे दुर्दैव या महाराष्ट्राचं किंवा आमदार सापडत नाही षडयंत्र असं वाटते नाही षडयंत्राचा भाग नाही पण मी तुम्हाला खरंच सांगतो के या मदले तीनी चा मदे एक एक चा की या महायुतीमधले तिन्ही पक्षाच्यामध्ये एकवाक्यता नाही एकमेकांच्याबद्दल द्वेष आहे नाईलाजानी झालेली युती आहे आणि त्यामुळे मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्यांच्यात एकवाक्यता राहणार नाही आणि आपोआप एकमेकांना बदनाम करण्याचं त्यांच्याकडूनच काही चाललं का अशी शंका या महाराष्ट्रामध्ये हळू कुजबुजली जाते छगन भुजबळांनी आत्ताच एक स्टेटमेंट जे आहे ते केले की मनोज जारांगी जे आहे मराठा नेते त्यांच्या आंदोलनाला काहीच किंमत देत माझ्या माझ्या मतदारसंघात देखील त्यांचा काही फरक पडला नाही कुठला दम आता त्यांच्या आंदोलन सगळी हवा निघून गेली शेवटी असं आहे की उद्धव साहेबांनी जो विषय मांडला असेल महाराष्ट्रामध्ये खरं म्हटलं तर आज भाजप आणि या सरकारमधले काही लोक जाणीवपूर्वक धर्मवाद आणि समाजामध्ये तेढ निर्माण आहे आणि ही जर दुर्दैव आहे की पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये मा अशा प्रकारचा मुद्दामवाद निर्माण करण्याचा प्रयत्न कोण कोण असेल तर तो दुर्दैव आहे कोणताही पक्ष कोणताही नेता हा धर्माच्या विरुद्ध किंवा जातीच्या विरोधात नसतो प्रत्येकजण आपापल्या समाजाचं काम करण्याच्या बाबतीमला प्रयत्न करत असतो तो त्यांचा लोकशाहीतला अधिकार आहे आमचं मत एवढंच आहे की पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये सर्व समाजाच्या निकषामध्ये असलेलं आरक्षण हे कायम राहावं ओबीसीला धक्का न लावता ते आरक्षण मिळावं अशा प्रकारची मागणी जी आहे त्याला कोणाचाही विरोध नाही महावाद निर्माण का होतो तुम्हाला आजही कळत नाही